छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय जिल्ह्यासाठी जीवनदायी मानले जाते, पण याच रुग्णालयामध्ये गोरगरिबांच्यासाठी आलेला शासकीय निधी काही राजकीय, प्रशासकीय भ्रष्टाचारी घुशी संगनमताने हडप करत असल्याचा आरोप करत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. CPR प्रशासनाला जाग आणण्यासाठी रुग्णालयावर मोर्चा काढण्यात आला. एका खाजगी कंपनीने औषधांच्या नावाखाली CPR प्रशासनाची केलेली फसवणूक अधिष्ठातांसमोर मांडत यामध्ये सामील असलेल्या अधिकाऱ्यांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी आंदोलकांनी म्हटलं आहे की छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयामध्ये 100 रुपयाची वस्तू 1000 रुपयाला, 1000 रुपयाची वस्तू 10,000 रुपयाला अशा पद्धतीने शासकीय पैशावर दरोडा घातला जातोय. ज्या वस्तूंची गरज आहे ती वस्तू खरेदी न करता ज्या वस्तूमध्ये जास्त टक्केवारी मिळते अशा वस्तू मोठ्या प्रमाणात खरेदी केली जाते. यासाठी काही राजकीय वरदहस्त असलेल्या ठेकेदारांमुळे शासनाच्या पैशाची लूट सुरू आहे, असा आरोपही शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी केला आहे. पाहुयात शिवसेनेचा नेमका काय आरोप आहे.
गोरगरिबांचा दवाखाना म्हणजे सरकारी दवाखाना. गोरगरीब इथं लोक येतात, रुग्ण येतात, ते मोठ्या अपेक्षेने येतात की आपल्या इथं जीवदान मिळेल म्हणून. परंतु जीवदान जी देणारी लोक आहेत तीच कर्दळकाण ठरत आहेत. राज्य शासन मोठ्या कोट्यवधी रुपये इथं देत आहे की लोकांना इथं न्याय मिळाला पाहिजे, परंतु राज्यकर्ते आणि प्रशासनातले काही घुशी, भ्रष्टाचारी घुशी हे सगळे चारी बाजूने ह्याला पोखरत चाललेले आहेत. मग न्याय कोण देणार? तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष न्याय देणार त्यांना. प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार करायचा, किती करायचा? ठीक आहे, पैसे पाहिजेत तुम्हाला. अरे गोरगरिबाच्या टाळूचं लोणी तर खाऊ नका तुम्ही. हे पाप तुम्ही करताय. ह्या लोकांचं पाप तुम्हाला भविष्यामध्ये टाचा घासायला लावेल. जर तुम्ही ह्यांचा सुद्धा पैसा खाला तर हे बाकी त्याचा शाप लागणार आहे त्यांना. म्हणून आम्ही त्यांना जाब विचारणार आहे. न्यूटन कंपनीला परवाना नाही म्हणते फूड अँड ड्रग्जवाले, मग फूड अँड ड्रग्जवाले गप का बसलेत? कुणाचं प्रेशर त्यांच्यावर आहे? डीन का गप बसलेत? त्यांच्यावर कुणा प्रेशर आहे? सर्वसामान्य 4 गुटखे सापडले तर 15-15 दिवस तुम्ही आत टाकताय. ठीक आहे, तुम्ही कारवाई केली, आम्ही त्यांना नकार देत नाही, कारवाई झालीच पाहिजे. मग इथं 9 कोटीची खरेदी ज्याला परवाना तुम्ही देताय, 20 दिलं ते तर माणसं मिळतं, जबाबदार कोण? म्हणून त्यांच्या फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि जे सर्जिकल इन्स्ट्रुमेंट मोठ्या प्रमाणात खरेदी केलेला आहे, 2 वर्षापूर्वी साधारण 2 कोटी खरेदी करायचे, एकदमच असं काय झालं? युद्ध लागले कुठं? इमर्जन्सी आहे कुठं? 25 कोटीची खरेदी केली. कुणाच्या सांगण्यावरून, कुणाला खुश करण्यासाठी? साधारण ह्या जवळजवळ 2-2.5 कोटीचा ढपला पाडण्याचं काम काय इथल्या टक्केवारी मास्टर्सनी केलेलं आहे.
राज्य सरकारपासून प्रशासनापर्यंत एक फार मोठी साखळी आहे. कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक दवाखान्यामध्ये औषध नसल्यामुळे 32-30 माणसं मयत झाली. याचा इतिहास एक वर्षापूर्वी म्हणजे 6 महिन्यापूर्वी घडलेला आहे. आमचं असं मत आहे की पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री यांनी सगळ्या महाराष्ट्रामध्ये फिरण्यापेक्षा कोल्हापूरच्या CPRमध्ये काय चाललंय ते बघितलं पाहिजे आणि डीन आणि त्यांची सर्व साखळी आहे त्यांना ताबडतोब निलंबित केलं पाहिजे. आणि हा जो न्यूट्रॉन कंपनीचा कोण मालक आहे याच्यावर गुन्हा दाखल करून ह्याला बेड्या घालून आत टाकला पाहिजे.